एक ऑगस्टपासून नागरिकांना मिळणार मोफत राशन आणि पाच वस्तू मोफत. गरीब आणि गरजू कुटुंबांना अन्नधान्य सुरक्षा देण्याच्या उद्देशाने भारत सरकारने मोफत शिधापत्रिका योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा मोफत रेशन दिले जाते. अलीकडेच या योजनेत काही महत्त्वाचे बदल आणि अपडेट्स करण्यात आले आहेत. या लेखात आप आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊ आणि नवीन नियमाबद्दल जाणून घेऊ. योजनेची मुदतवाढ, पुढील पाच वर्षांसाठी मोफत रेशन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. देशातील सुमारे एक्क्याऐंशी कोटी गरीब कुटुंबांना पुढील पाच वर्षांसाठी म्हणजेच दोन हजार अठ्ठावीसपर्यंत मोफत रेशन योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा गहू आणि तांदूळ वितरित केले जाईल. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या तेल, मीठ, डाळी, पीठ यासारख्या इतर जीवनावश्यक वस्तूंचेही वाटप केले जाईल. सरकारने नुक नुकताच एक महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. त्यानुसार मोफत रेशन योजनेचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रिका धारकांनी तीस जून दोन हजार चोवीस त्याच्या शिधापत्रिकेत ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. जे लाभार्थी या तारखेपर्यंत ई के वाय सी करणार नाहीत त्यांना पुढील महिन्यापासून मोफत रेशनचा लाभ मिळणार नाही. ई के वाय सीचे महत्त्व. एक. अद्ययावत माहिती. शिधापत्रिकेवरील सदस्यांची नावे आणि इतर तपशील अद्ययावत ठेवण्यासाठी ई के वाय सी महत्त्वाची आहे. अचूक लाभार्थी, मृत्यू किंवा विवाहामुळे झालेले बदल नोंदवून योग्य लाभार्थ्यांना लाभ मिळेल याची खात्री करण्यासाठी. डिजिटल सुधारणा. शिधापत्रिका व्यवस्थेचे डिजिटलायझेशन करून प्रक्रिया अधिक कार्यक्षम बनवणे. आधार कार्ड अद्यतनीकरण. प्रथम आपले आधार कार्ड अद्यतनित करण्यासाठी खात्री करा. बायोमॅट्रिक अपडेट आवश्यक असल्यास जवळच्या आधार केंद्रावर जाऊन बायोमॅट्रिक माहिती अपडेट करा. ऑनलाईन प्रक्रिया. सरकारी पोर्टलवर जाऊन ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा. शिधापत्रिकेच्या नवीन नियमानुसार फक्त खरोखर गरजू व्यक्ती आणि कुटुंबांनाच शिधापत्रिका दिल्या जातील. यामुळे पुढील गट समाविष्ट आहेत. एक. अत्यंत गरीब कुटुंबे. दोन. दिवसमजुरी करणारे कामगार. तीन. निराधार व्यक्ती आणि कुटुंबे. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना योग्य प्रकारचे शिधापत्रिका दिली जाईल, जेणेकरून त्यांना त्यांच्या गरजेनुसार लाभ मिळेल. एक एल ए पी एल शिधापत्रिका धारकांसाठी लाभ. नवीन नियमानुसार ए पी एल शिधापत्रिका धारकांनी मोफत शिधा वाटपाचा लाभ दिला जाणार आहे. हा निर्णय विशेष निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतला जाणार घेण्यात आला आहे. रोख रक्कम हस्तांतरण. काही राज्यांमध्ये गव्हाऐवजी रोख रक्कम देण्याचा पर्याय देखील विचाराधीन आहे. यानुसार बी पी एल कार्डधारकांना पंचवीसशे प्रति महिना, शिधापत्रिका धारकांना तीन हजार रुपये प्रति महिना वाढीव धान्य वाटप. सध्या दिल्या जाणाऱ्या पाच किलो तांदळाऐवजी लाभार्थ्यांना यापुढे अधिक धान्य दिले जाणार आहे. हे पाऊल लाभार्थ्यांना पोषण गरजू पूर्ण करण्यासाठी उचलले जात आहे. महत्त्वाच्या तारखा आणि डेडलाईन्स. एक. ई के वाय सी संपूर्ण करण्याची अंतिम तारीख तीस जून दोन हजार चोवीस. दोन. मोफत रेशन योजना कालावधी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत. तीन. नवीन नियम अंमलबजावणी पुढील महिन्यापासून. मोफत शिधापत्रिका योजना ही भारतातील गरीब आणि गरजू कुटुंबांसाठी एकत्र महत्त्वाची योजना आहे. नवीन नियम आणि अपडेट्समुळे या योजनेची अंमलबजावणी अधिक कार्यक्षम होईल आणि खऱ्या गरजूपर्यंत लाभ पोहोचेल अशी अपेक्षा आहे. लाभार्थ्यांनी ई के वाय सी आणि इतर आवश्यक प्रक्रिया वेळेस पूर्ण करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्यांना या योजनेचा सातत्याने लाभ मिळू शकतो. शेवटी ही योजना देशातील गरीब आणि गरजू कुटुंबाची जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांच्या अन्नसुरक्षणासाठी महत्त्वाचे पाऊल आहे. नमस्कार मित्रांनो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.